नमस्कार.
आज दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी आपण पळसखेडा पिंपळे येथील आदर्श सरपंच माननीय गणेशराव बापू पिंपळे यांच्या मक्काच्या प्लॉटवर भेट देण्यासाठी आलेलो आहोत. दादांनी अनोखा असा प्रयोग या ठिकाणी केलेला आहे. SRT पद्धतीने त्यांनी या ठिकाणी मक्याची लागवड केलेली आहे. या क्षेत्रामध्ये आतापर्यंत पाणी साचलेलं होतं आणि तण जर म्हणसाल तर कमरा इतकाला या क्षेत्रामध्ये तण होतं, पण अशा तणामध्ये सुद्धा सरपंच साहेब यांनी SRT पद्धतीने शून्य मशागत तंत्राने मक्काची लागवड केलेली आहे. या ठिकाणी आपण दादांना विचारू. सरपंच साहेब, तुमचा परिचय द्या एकदा.
माझं नाव गणेश संतोबा पिंपळे, पळसखेडा पिंपळे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
आपण या ठिकाणी आता हे जे क्षेत्र दिसतं तुमचं 1.5 एकरा क्षेत्र आहे, याच्यामध्ये एवढं तण असताना प्रचंड कमरा इतकाला तण आहे याच्यामध्ये, तर याच्यामध्ये तुम्ही SRT पद्धतीने मक्काची लागवड कशा पद्धतीने केली?
आम्ही ह्या याच्यामध्ये बेडवर लावायची होती आम्हाला. पण पाणी जास्त असल्यामुळं ही चिबड जमीन आहे.
अच्छा, हा हा.
आणि त्याच्यामुळं काय झालं तर हे गवत याच्यामध्ये राहिलं आणि एक याला डिसेंबर लोक वापसात येणार नव्हते. मग आम्ही काय केलं की गावतामध्येच आता हे एवढ्याला गवत होतं, हे बेट तुम्ही बघू शकता.
हो हो हो.
हे तुम्ही बेट बघू शकता.
हो हो.
हे गवत आहे, हे गवत आहे.
हो हो हो.
तर अशा गवतामध्येच आम्ही दोरी आपले जुन्या पद्धतीनं दोरी लावली आपली. कोणता आवत किंवा ट्रॅक्टर चालत नव्हतं. आणि त्या दोरीवर आम्ही मक्का लावली.
म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तुम्ही नांगरणी केली नाही, कोणतं रोटेटर केलं नाही आणि लागवड करताना तुम्ही दोरीच्या साहाय्याने अगोदर दोरी पांगून घेतली आहे का नाही?
मशागत नाही. हा.
आणि दोरी पांगून घेतल्यानंतर तुम्ही त्या दोरीच्या याच्यावर मक्काची लागवड केली आहे का नाही?
हे काय एवढ्याला तुम्हाला हे दिसतं. मग लागवड झाल्यानंतर आम्ही याच्यावर राऊंडअपची फवारणी केली.
हो हो हो.
आणि लावत असताना हे जे गवत आहे ना, हे याला असं जर मजूर वाकायला गेलं तर हे नाकात जात होतं, तोंडात जात होतं, डोळ्यात जात होतं.
महिलांच्या मजुरांच्या.
महिलांच्या. आणि त्या मग शिवाय देत त्या मालकाला की हे काय पागल माणूस आहे बा. पण ते ना लावलं, त्याच्या आभारच मानायला पाहिजे. आणि लावल्यानंतर मग आता ह्या अशा पद्धतीनं मका आली.
एकदम भारी मक्का जमलेली आहे. आणि या ठिकाणी तुम्ही याच्यामध्ये एक अनोखा प्रयोग पण केलेला दिसतो आता, आहे का नाही?
नाही, हे बघा आता. हे कसं आहे, आमच्या दुसऱ्या शेतामध्ये मक्काचा चारा बाजूला टाकला होता. आम्ही ती कुटी करून या ठिकाणी आणून टाकलं.
हा हा हा
म्हणजे एक प्रकारचं याला बायमास झालं, आच्छादन झालं. आणि याचं एका पाण्याची दोन पाण्याची यांना बचत होऊ शकते.
अच्छा, आपण जे आता चारा होता त्या चाऱ्याची आपण कुट्टी केलेली आहे का नाही?
हा, कुट्टी
आणि कुट्टी करून तुम्ही काय केलेलं आहे, या जी मक्का आहे या मक्काच्या दोन्ही सरीमध्ये टाकून दिलेलं आहे. याच्यामुळं काय हे आच्छादन पण झालं आणि आणि ओलावा पण यांना टिकून राहणार आहे.
पाणी पण कमी लागणार. आणि पुढच्या पिकाला याचं हे झालं आपलं.
हो, पुढच्या पिकाला याचा हे फायदा मिळणार आहे.
पिकाचं अन्न तयार होईल.
सेंद्रिय कर्ब वाढण्यास मदत होणार आहे.
आणि याच्यामुळं गांडुळाची आणि जीवाणूची संख्या वाढेल.
हो हो, असा हा जबरदस्त आपला या ठिकाणी मक्का आलेला आहे.
इकडे बघू शकता तुम्ही.
हो हो,
हे बघा, हे गवत केवढाले होते, आता हे वाळून खाली पडले.
हो हो, दिसतच ना.
हा.
आज एवढ्या क्षेत्रामध्ये तुमचं एकही रुपाचं उत्पादन आलं नसतं, परंतु SRT पद्धतीनं तुम्ही या क्षेत्रामध्ये लागवड केल्यामुळं तुम्हाला आता यातून कमीत कमी किती मक्का येण्याचा अंदाज आहे?
आणि हे आम्हाला आमचं जनरल उत्पन्न आमच्या गावचं सरासरी हिवाळी मक्काचं 40 क्विंटल आहे. पण आम्ही हे जोडदाणे पद्धतीने लावली.
डबल दाण्याने लागवड केलेली आहे की नाही? लव अंकुश पद्धत SRT बरोबर आहे.
आणि हे पहा हा. आणि याच्यामुळं झाडाची संख्या वाढली. आणि चांगलं आम्ही नियोजन केलं याचं की बा असं वाटू नाही कोणाला की बा SRT fail आहे का काही.
हा हा
म्हणून आम्हाला मुद्दाम ही चांगली आणून काढून दाखवायची मक्का.
बरोबर.
आणि गावतात सुद्धा येऊ शकतो बा.
हा हा
आणि आमचं जे माणूस आहे,
आम्हाला लोक हसायचे ना लावता वेळेसलं.
काय म्हणत होते लोक तुम्हाला?
लोक म्हणजे दोऱ्यावर लावा लागले, येडे झाले म्हणत.
येडे झाले म्हणत.
हा, मक्का लावा.
आणि एवढ्या तणामध्ये लागवड करू राहिले.
गवत दिसतच नाही तसं, ट्रॅक्टर नाही आणेल, काहीच नाही, रोट्या गिट्या काहीच नाही करेल, फक्त दोऱ्या आथरल्या, 4 फुटाचं माप घेतलं.
आणि सगळं नियोजन ह्यानच करेल आहे.
असं आहे का?
याच्यात फवारणी असन, खत टाकणं असन.
असं का? तुमचं काय नाव आहे दादा?
माझं नाव संतोष.
पूर्ण नाव सांगा ना.
संतोष भाऊराव देशमुख. माझ्या वडिलांचं नाव भाऊराव.
देशमुख. बर.
माझं नाव संतोष.
बर.
ते
तर आता तुम्ही फवारण्या वगैरे याच्यात करता, सगळं नियोजन करता तुम्ही, आहे का नाही? पण अशा पद्धतीने तुम्ही आज लोक कधी लागवड झालेली बघितली का तुमच्या काळामध्ये?
नाही नाही नाही.
हा?
नाही नाही.
असं की बिना बैलाची सरी न काढणं, हा?
नाही. लोकं आम्हाला
नांगर नाही, रोटेटर नाही ना, वावरात सरी नाही, हा, आणि डायरेक्टच लागवड केली आहे का नाही?
इकडे या.
हो ना, हो ना.
शेतकरी बंधूंनो, आता या ठिकाणी बघू शकता आपण, लागवड करण्यापूर्वी असं एवढं 4, 3, 4 फुटा एवढं या ठिकाणी पूर्ण क्षेत्रामध्ये अशा प्रकारे तण होतं. पण आदरणीय कृषीरत्न कृषीभूषण माननीय चंद्रशेखर भडसावळे दादा यांच्या तंत्रानुसार आदर्श सरपंच माननीय गणेश बापू पिंपळे यांनी या अशा पडीक जमिनीमध्ये या तंत्राचा वापर करून या ठिकाणी मक्काची अशी लागवड केलेली आहे आणि सुंदर असं त्यांचं हे मक्काचं पीक या ठिकाणी बहरलेलं आहे. दादा, तुम्हाला आणखीन याबद्दल काय
नाही, हे जे इथलं राहिलं नाही हे गवत, तर इथं पाणीच तुमचं डायरेक्ट.
डायरेक्ट इथं पाणी साचलेलं होतं, आहे का नाही?
तिथल्यामुळे अर्धा गुंठ ते तणनाशक ते गवत पण मेल नाही आणि झाडं पतले उगले, ते बी सडलं.
हा, जवळपास. बरोबर.
पण जिथं थोडं लवकर कोरडी झाली, तर हे बघू शकता तुम्ही.
हो. हो, हो. आज मक्का आणि तण तुमचं सारखंच आहे ना, बरोबरच आहे. आणि एवढं तण असून पण तुमच्या मक्काची क्वालिटी बघा ना, एक नंबर आहे.
अजून ते गवत तेवढं मध्ये आहे.
हो, एवढं तण असून सुद्धा अशी क्वालिटी असणं म्हणजे एक पहा बरं.
हे बी बघू शकता तुम्ही, आज बी काम.
शेतकरी बंधूंनो, याला म्हणतात SRT तंत्र. तुम्ही बांधावर राहून नुसत्या टीका नका करू, या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष बघा. आदर्श सरपंच साहेबांनी ज्या जमिनीत 1 रुपयाचंही उत्पादन होत नव्हतं, त्या ठिकाणी असा मक्काचा जबरदस्त प्लॉट आणलेला आहे. प्रत्यक्ष येऊन पाहू शकता. नुसतं अर्धवट व्हिडिओ बघून त्याच्यात कमेंट करून काही उपयोग नसतो. मक्काची क्वालिटी बघा, एवढं तण असून सुद्धा धांड्याची साईज बघा किती जोरदार आहे.
आणि आज पण ह्याच्यावर हे गादे झाले याची. हे चालताना म्हणजे मातीवर चालायचंच काम नाही.
बिलकुल.
या तणाचीच गादी झाली.
जसं लॉन्समध्ये गवत असतं, आहे का नाही, अशा एक प्रकारची गादी स्वरूप या तणाची या पिकामध्ये दिसून येत आहे. असं हे तंत्र शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयोगी आहे. माझी सर्व शेतकरी बंधूंना नम्र विनंती आहे की दरवर्षी नांगरणी न करता, रोटावेटर न करता आणि कुठल्याही प्रकारची अंतर्गत मशागत न करता अशा प्रकारे विना नांगरणीची शेती करावी. या ठिकाणी तुम्हाला आता प्रत्यक्ष पुन्हा दाखवतो. हे बघा, पूर्ण एवढं तण असून सुद्धा मक्काची क्वालिटी बघा, पानाची साईज बघा किती जोरदार आहे. दादा, काय म्हणत होते तुम्ही आता?
म्हणलं गोमतीराची फवारणी करेल आम्ही. पुन्हा त्याच्यानंतर मध मोहळाचा, पुन्हा
अजून?
तुंप.
अच्छा, अच्छा.
शेण, बियाण लावेले.
तुम्ही बस याची बियाण्याला बीज प्रक्रिया करून लागवड केलेली आहे, आहे का नाही?
हा.
बर. हा.
तणनाशकाचा वापर केला, पण एखाद्या वेळेस याच्यावर उडालं नाही.
हो हो बरोबर.
त्याच्यामुळे हे मेलं नाही. पण तुम्ही बघू शकता, हे गवताचं बेट आहे, हे गवताचं बेट आहे.
हो.
आणि याच्यामध्ये ताट बघा तुम्ही.
हो हो
ताट किती, त्याचा कलर गेला नाही.
हो.
आणि एकदम सुंदर अशी त्या ठिकाणी सुद्धा मक्का आहे. म्हणजे तन दे धन.
हो हो.
खरं तुम्हाला जर हे करायचं असेल तर इथं ह्या ठिकाणी तुम्हाला ते दिसू शकतं. आणि याचं कारण एकच आहे, आदरणीय भडसावळे दादा, आदरणीय आपले चिपळूणकर दादा आणि आपले जोशी काका यायचे व्हिडिओ बघून आणि तुमच्या शेतीला भेट देऊन डॉक्टर पोटे साहेबाच्या, डॉक्टर मोरे साहेबाच्या आणि विठ्ठल दादा वैद्य आणि फोंड यांचा आदर्श घेऊन त्याचं बघून आम्ही केलंय ना, आम्हाला असं वाटू लागलं की आपल्याला यश येतंय आणि आपण यशस्वी हो असं.
बरोबर. चिपळूणकर. हा हा विठ्ठल दादा,
हे पीक आज तरी कंडिशन याची चांगली आहे आणि याला आमचं शेत रस्त्यावर आहे. हे इथं सगळे लोक असायचे, जेव्हा हे कंडिशन आज झाली, आता कुठं लोकांना वाटू लागलं की नाही, हे आपल्यापेक्षा मका यायची छान आहे बा.
खूप छान. तुम्ही या प्रकारे मक्याचा प्लॉट डेव्हलप केलेला आहे सरपंच साहेब. तुमच्या या कार्याला आमचा खूप खूप शुभेच्छा आणि आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन कार्यक्रम राबवून आपल्या परिसरातील शेतकऱ्यांनाही या संदर्भात मार्गदर्शन करावे. आणि या ठिकाणी तुम्ही जो सुंदर प्लॉट बसवला त्याबद्दल मी पुन्हा तुमच्या आभार मानतो, धन्यवाद देतो तुम्हाला. आणि ज्या शेतकऱ्यांना SRT पद्धतीने शेती करायची असेल अशा शेतकऱ्यांसाठी तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9421322373. ज्या शेतकऱ्याला याचा असं विश्वास बसत नसन, कसं केलं बा, याची आयडिया जर त्याला कळत नसन, त्यांनी मला सकाळ संध्याकाळच्या टायमाला फोन करावे. मी त्यांना सविस्तर त्याची माहिती देईन आणि कुठलीही खोटी गोष्ट त्यांना सांगणार नाही.
बरोबर दादा. ज्या शेतकऱ्यांना आणखीन अधिक माहिती हवी असेल SRT बद्दल, विना मशागत गतीची कशी शेती करावी, विना नांगरणीची शेती कशी करावी या संदर्भात ज्यांना आणखीन अधिक माहिती हवी असेल त्यांनी 8007155044 या नंबरवर सुद्धा संपर्क साधावा. आम्ही तुम्हाला 24 तास केव्हाही फोन करा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर आम्ही देण्यास तयार आहे. धन्यवाद. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान, जय SRT.